काँग्रेसच्या बंडखोर नेत्या जयश्री पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश करत थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांनाच धक्का दिला होता. यामुळं अजित पवार यांची महापालिकेत वाढणारी रसदच भाजपनं रोखली होती. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. नुकताच काँग्रेसच्या बंडखोर नेत्या जयश्री पाटील यांनी भाजप प्रवेश केला आहे. या प्रवेशानं भाजपनं महाविकास आघाडीसह अजित पवार यांना देखील धक्का दिल्याचं बोललं जात आहे. पण आता खरा धक्का भाजपलाच जयश्री पाटील यांनी दिलाय. महायुतीत अद्याप महापालिका जागा वाटपाचा फॉर्म्युलाच ठरलेला नाही. पण याआधी जयश्री पाटील यांनी बॉम्ब टाकत थेट 50% जागांवर दावा केला आहे. यामुळं भाजपची डोकेदुखी वाढण्याची शक्यता असून शिवसेना आणि राष्ट्रवादीला काय उत्तर द्यावं या चिंतेत ते आलेले आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानं स्थानिकच्या निवडणुकींच्या रणधुमाळीला वेग आलाय. स्थानिक आघाड्यांसह राजकीय पक्ष मोर्चेबांधणीला लागले आहेत. तर जे नाराज आहेत अशांना गळाला लावण्याचं काम सध्या महायुतीतील पक्षांसह जनसुराज्य शक्ती पार्टी करताना दिसत आहे. तर स्थानिकच्या तोंडावर अनेक प्रवेश देखील होताना दिसत आहेत. सांगलीत विधानसभेनंतर सर्वात मोठा पक्षप्रवेश अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत आणि त्यानंतर भाजपमध्ये जयश्री पाटील यांच्या रूपानं झाला. यावेळी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांसह राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जयश्री पाटील यांच्यासह मदनभाऊ पाटील गटाचा योग्य सन्मान राखला जाईल असं म्हटलं होतं. दरम्यान आता महापालिकेच्या निवडणुकीची प्रशासकीय पातळीवर तयारी सुरू झाली आहे. त्यामुळं राजकीय पातळीवरही हालचालींना वेग आलाय. नुकताच भाजपमध्ये विसावलेल्या श्रीमती जयश्री पाटील यांनी वातावरण निर्मिती होत असतानाच भाजपची डोकेदुखी वाढवणारी मागणी केली आहे. जयश्री पाटील यांनी आपल्या मदन पाटील गटासाठी 30 ते 35 जागांचा आग्रह धरला आहे. सांगलीतील मूळच्या गावठाणासह Khanbhag, timber area, Vasant colony, Shamraonagar, Ganeshnagar, Sanjaynagar, Sangliwadi या प्रभागासह कुपवाड आणि मिरजेतील काही प्रभागावर पाटील गटाची पकड मजबूत आहे. त्यामुळंच जयश्री पाटील यांच्याकडून भाजपकडे ही मागणी करण्यात आली आहे. महापालिकेची निवडणूक महायुती की स्वतंत्रपणे लढायची याबाबत भाजप, राष्ट्रवादी अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना या तीन पक्षात अंतिम जागावाटपाची चर्चा झालेली नाही. यातच जयश्री पाटलांमुळे महानगरपालिकेत भाजपला 12 हत्तींचं बळ मिळाले, तर अजित पवार यांची ताकद कमी झाली. त्यामुळं भाजपकडून या मागणीचा विचार होऊन त्यांना मानाचं पान दिलं जाऊ शकतं.